नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गायकवाड आणि माझ्या संघ विनायक. आम्ही दोघं समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेले अकरा मारुती सायकलिंगने करत आहोत. या दोन आमच्या सायकली. चला मग आपण सुरुवात करूया.
ये ना, कुठं आहेस? हे जाऊ काय?
जाता जाता तुंग येथील हनुमान मंदिरचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. जाता जाता आम्हाला मुलांनी पाहिले व मुलांनी आम्हाला चहा पिण्यासाठी बोलवले आणि आम्ही ते थोडे वेळ संभाषण झाला व आम्ही पुढे निघालो. सेंद्रिय गुळापासून बनवलेला चहा एकच नंबर होता. तुम्ही कधी बादोल्यात आला तर यांचा चहा एकदा जरूर प्या. संध्याकाळचे दहा वाजले होते आणि मनपाडळे हे ठिकाण खूप लांब होते. वटारजवळील महालक्ष्मी मंदिर हे राहण्यायोग्य वाटले, त्यामुळे आम्ही महालक्ष्मी मंदिरमध्ये थांबलो. आम्ही आमचा टेंट लावून जेवणासाठी आम्ही मॅगी तयार करत आहोत आणि विश्रांत घेऊन सकाळी आम्ही मनपाडळ्याला जाणार आहोत. हे बघा, आमचा विनायक मॅगी करत आहे. कसं आहे, अंधारात काय दिसत नाही हो. कलर जरा डाऊन आहे. मसाले बिसाले टाक.
चमचा घे आपलं त्या ह्याच्यात आहे काय हलवायला. दोन टाकू ना रे.
हा टाक. हे बघा टेंट आमचा, आतमध्ये दाखवतो. हे असं तयार केलं, आत जाऊन झोपायचं आता जरा मॅगी मॅगी खाऊन. हे महालक्ष्मी मंदिर.
दादा, हलवाय की काय तर नाही हे असं बा- हे बाजून जाईल.
हे बघा महालक्ष्मी बघा मंदिरामध्ये.
इकडे इकडे कर.
विनायक बघा काय करतोय.
कसं आहे मित्रांनो आपली मॅगी?
कसं आहे आचार्य आमचा, असा आचार्य आहे.
आता म्हणत्या तर कुठे बघून पण मिळत नाही. हा नात करते काय तर. कसे झाले?
एकच नंबर झाले मॅगी.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही दोघं
सकाळी आवरून आम्ही दोघं आता मनपाडळ्याचा मारुतीचे दर्शन घेण्यासाठी निघालो आहे. चला मग पाहूया मनपाडळ्याचा मारुती. सांगलीपासून तीस पस्तीस किलोमीटर लांब असलेले मनपाडळे येथे आम्ही सायकलिंगने आलो आहे. आता हे आमचा अकरा मारुतीपैकी पहिल्या मारुतीचे दर्शन आम्ही घेणार आहोत. तरी चला मग पाहूया.
हा डांबरी बस ना.
मनपाडळ्याच्या मारुतीला जाताना छोटीशी गल्ली लागते, त्या गल्लीतून आपल्याला आत जावे लागते.
तिकडं हा.
मंदिराच्या मागील बाजून आम्ही आत गेलो. मनपाडळ्याचा प्रताप मारुतीचे दर्शन घेऊन आम्ही मंदिरात अर्धा तास थांबलो. मंदिरातील वातावरण एकदम शांत व प्रसन्नमय होते. पुढे आम्ही जुना पारगावचा मारुती पाहण्यासाठी निघालो. समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेल्या अकरा मारुतीपैकी हा आमचा दुसरा मारुती आम्ही सायकलिंगने आलो आहे. चला आपण आता दर्शन घेऊया. आम्ही मारुतीचे दर्शन घेऊन मोबाईल व पॉवर बँक चार्जिंग लावून थोडी विश्रांती घेतली व पुढे आम्ही बत्तीस शिराळाच्या मारुतीचे दर्शन घेण्यासाठी निघालो. जुनी पारगाव ते बत्तीस शिराळे हे अंतर पंचवीस किलोमीटरच्या आसपास आहे. वाटेत आम्ही विश्रांती घेऊन नाश्ता करण्यासाठी थांबलो. दोन किलोचा छोटासा गॅस आणि भांडी व साहित्य घेऊन आलो होतो. आम्ही फोडणीचा भात करून खाऊन विश्रांती घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
कांदा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा असतो.
डोंगरवाडी मारुतीचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. संध्याकाळची वेळ होती व शांतमय वातावरण एकदम भारी वाटत होते. निसर्गरम्य सुंदर असे वातावरणात आम्ही थोडा थांबून आनंद घेतला. बत्तीस शिराळ्यामध्ये आम्ही आठ वाजता पोचलो व तेथील मारु
सांगली.
वीर मारुती. हा, तीच काय अकरा मारुतीपैकी एक वीर मारुती.
अकरा मारुती, अकरा पैकी एक.
वीर मारुती.
राम नागपंचमी ते शिराळा. स्थान शके पंधराशे सत्तावन्न, सन दोन एक सोळाशे पंचावन्न. कसा आहे मारुती असा?
मंदिर कधी उघडते? सकाळी?
ये इकडे ये म्हणाले आम्हाला.
बत्तीस शिराळा येथील मारुतीचे दर्शन घेऊन आम्ही इस्लामपूरकडे निघालो. वाटेत आम्ही विश्रांतीसाठी थांबलो. सकाळी आम्ही फ्रेश होऊन भई बोरगावकडे निघालो. भयाचा मारुती हा कृष्णा नदीच्या बरोबर मध्ये आहे. येथे रामलिंग बेट, राम मंदिर व मारुती मंदिर.
फास्ट नंतर घेऊ. Fast fast.
पुढे जाण्यासाठी आम्ही मॅप पाहणी केली व आम्ही पुढे जाण्यासाठी बाहेर आलो. वाटेत आम्हाला फिरायला आलेले मित्र गाठ पडले आणि विचारपूस केली, सायकलीवरनं चाललाय काय? आम्ही सांगितले अकरा मारुतीला जात आहे. तर आमची इन्स्टा I D घेतले व भावानं तुम्हाला सपोर्ट आहे असे बोलले. नंतर आम्ही पुढे नंतर आम्ही पुढे साताऱ्यातील सात मारुतीचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघालो. पुढे आम्ही शहापूर मारुतीकडे जाण्यासाठी निघालो होतो. वाटेत आम्हाला मच्छिंद्रगड हा किल्ला लागला आणि मच्छिंद्रगड हा किल्ला फिरण्यासाठी आम्ही गडावर गेलो. चला मग मित्रांनो, पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गायकवाड. मी आणि माझा मित्र विनायक आम्ही समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेले अकरा मारुती सायकलिंग करत आहोत. सध्या आमची चार मारुती झाल्यात. मन पाडळे, पारगावचा एक आणि बत्तीस शिराळा आणि बहेचा असे आमचे चार मारुती झाल्यात. आता आम्ही साताऱ्यातली सात मारुती करायला चाललो आहे. जाता जाता आम्हाला मच्छिंद्रगड लागले. आता आम्ही मच्छिंद्रगड फिरून पुढे जाणार आहे. चला मग आपण मच्छिंद्रगड पाहूया.
फॉलो मी गाईज. कसं झोपलाय आपला डॉगेश.
मच्छिंद्रगड किल्ला हा वाळवा तालुक्यामध्ये येतो. मच्छिंद्रगड हा किल्ला काळभैरव या डोंगररांगात येतो. मच्छिंद्रगड किल्ला कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेला आहे. मच्छिंद्रगड किल्ल्याची थोडक्यात माहिती आपण पाहूया. मच्छिंद्रगड किल्ल्यावर प्राचीन गुफा, तोफा इत्यादी आहे. मच्छिंद्रगड या किल्ल्यावर मच्छिंद्रनाथ मंदिर आहे. नवनाथापैकी ते एक नाथांचे मंदिर किल्ल्यावर आहे. येथे भाविकांची श्रावण महिन्यात भरपूर गर्दी असते. मच्छिंद्रगड हा किल्ला खूप उंच आहे. गड चढण्यासाठी अर्धा तास इतका वेळ लागतो. मच्छिंद्रगडावरून खालील मच्छिंद्रगडावरून खालील वातावरण एकदम मस्त व भारी दिसते. निसर्गरम्य अशा वातावरणात मच्छिंद्रगड फिरण्यासाठी पर्यटकांची व भाविकांची भरपूर गर्दी असते. मच्छिंद्रगड किल्ल्यावर नऊ नाथांपैकी एक मच्छिंद्रनाथ यांचे मंदिर व त्याबरोबर गोरखनाथ मंदिर व दत्त मंदिर इत्यादी आहे. मच्छिंद्रनाथांचे दर्शन घेऊन आम्ही संपूर्ण गड फिरला व पुढे शहापूर मारुतीकडे जाण्यासाठी आम्ही निघालो.
मसोबा. दोघांनी.
सायकलवरून आम्ही प्रवास करत करत आम्ही आता शहापूर मारुती मंदिरामध्ये आलो. शहापूर मारुतीचे दर्शन घेतलो व तेथे फ्रेश झालो आणि पुढे मसूरच्या मारुतीकडे जाण्यासाठी आम्ही निघालो. मसूरच्या मारुतीचे दर्शन घेऊन आम्ही आता उंब्रजच्या मारुतीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलो. तेथे आम्ही दर्शन घेऊन संध्याकाळी दहा वाजता आम्ही माझगाव मारुतीपाशी मुक्काम केला. वाटेत येताना आम्ही जेवून आलो होतो. लिंबू सरबत पेलो आणि विश्रांती घेतली. सकाळी लवकर उठून नदीत आंघोळी करून माझगाव मारुतीचे दर्शन घेऊन आम्ही चाफळ मारुतीकडे आलो. चाफळ गावामध्ये मोठे राम मंदिर व राम मंदिरच्या समोर दास मारुती व राम मंदिरच्या पाठीमागे वीर मारुती असे हे दोन मारुती आणि चाफळमध्येच शिंगणवाडी येथे खडीचा मारुती असे एकूण चाफळमध्ये तीन मारुती आहेत. वीर मारुतीचे दर्शन घेऊन पुढे आम्ही खडीचा मारुतीचे दर्शन घेण्यासाठी शिंगणवाडीकडे गेलो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गायकवाड, माझ्या संग माझा मित्र विनायक. आम्ही दोघांनी समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेले अकरा मारुती पूर्ण केल्या. तर ह्यो शेवटचा मारुती शिंगणवाडीचा खडीचा मारुती आहे. आम्ही संपूर्ण अकरा मारुती सायकलीवरनं पूर्ण केला आहे.
मित्रांनो, मी विनायक गारे, माझा मित्र प्रशांत गायकवाड, आमच्या दोघांचे सायकलवरनं अकरा मारुती पूर्ण झालेले आहेत. तर आता आम्ही लास्टच्या दिवशी मारुतीला प्रसाद करून दाखवलेला आहे. आता हा शिरा आहे, आता आम्ही प्रसाद दाखवायला चाललेलो आहे.
फक्त जरा हां.
जय बजरंगबली.
बस बस, दोघांचा एक.
आम्ही प्रसाद खाऊन थोडा वेळ विश्रांती घेऊन सांगलीकडे निघालो.